नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि
मामा.
Mumma. आणि मंडळी आज आहे शुक्रवार आणि काय काय हाय कर सर्वांना, हाय कर सर्वांना, फ्लाइंग किस दे आणि बोल सर्वजण कसे आहात, बोल कसे आहे सर्व, कसे आहेत विचार, <laughs> काय कसे आहेत विचार.
हा. <laughs> विचार कसे आहात सगळे? हम्म.
आ, आणि तुम्ही सगळे कसे आहात, मजेत आहात ना? आणि मजेतच असायला हवं सर्वांनी. आणि खरंच तर मंडळी आपले व्हिडिओ रोज येत नाही आहेत ऑफिसमुळे आणि घरातल्या आयुष्य झोप आली <laughs> ऑफिसमुळे आणि घरातल्या कामांमुळे मला शूट करायला जमत नाही आहे सध्या. मी लास्ट संडेला पण काही शूट नाही केलेलं, त्यामुळे खूप जास्त गॅप पडला असं वाटतंय. तर खरंच तुम्हाला मनापासून मिस करते आणि आठवण येते आपल्या व्हिडिओंची, शूटची आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सची.
म्हणजे हो, खरं म्हणजे आम्ही सगळ्यांना आम्ही खूप मिस करतो की खरं सर्वांची म्हणजे खूप सारे काही कमेंट्स असतात आम्हाला की तुमचे हां तुमचे व्हिडिओ काय येत नाही, येणार कधी येत नाही, कधी येणार कधी येणार.
हो, मला डीएम पण आलेत, ताई व्हिडिओ कधी येत नाहीये, व्हिडिओ येऊ दे ताई, असं
पण या कामामुळे धावपळमुळे आम्हाला जमत नाही, शूट करायला जमत नाही.
जमत नाहीये, थोडं जमत नाही, पण तरी आमचा प्रयत्न आहे. आणि आता दो कंटिन्यू दोन ते तीन दिवस सुट्ट्या आहेत विशालला, फ्रायडे, सॅटरडे आणि संडे सुट्टी आहे, मला सॅटर्डे संडे सुट्टी आहे.
हाय चालू.
तर मग असं आज आम्ही तीन दिवस घरी आहोत, तर आम्ही नक्की छान छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. ह्या तीन दिवसामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. मला डीएम पण येत आहेत, डीएम पण चालू आहेत मला की ताई व्हिडिओ येऊ दे लवकर असं म्हणून.
नक्कीच आता दोन तीन दिवसात तुमच्याकडे छान छान व्हिडिओ आम्ही बनवेल.
छान छान व्हिडिओ आम्ही बनवून पा ठेवू. हो, पण तर मंडळी आता आम्ही कुठे निघतो ते तुम्हाला सांगते. परवा एकादशी आहे आणि उद्या सॅटर्डे आहे. उद्या आरविशच्या शाळेमध्ये एकादशीचं सेलिब्रेशन आहे, तर त्यासाठी आरविशला व्हाईट कलरचा कुर्ता आणि पैजामा, म्हणजे कुर्ता पैजामा घालायचा आहे, टाळ वगैरे असं घेऊन शाळेत पाठवायचं आहे. तर व्हाईट कलरचा पैजामा त्याच्या, कुर्ता आणि पैजामा नाही आहे त्याच्याकडे, तर म्हटलं ठीक आहे चला जाऊन घेऊन येऊ, कारण शाळेत सगळ्यांनी घातलेलं असेल, मग आरविशला पण ह्या गोष्टी लागतील, म्हणून मग मी निघाले आरविशची खरेदी करायला. आणि सोबत मग भाजीपाला वगैरे या सगळ्या गोष्टी पण एकत्र घेऊन येईल, म्हणजे माझं संडेचं काम आहे ते फ्रायडेलाच होऊन जाईल असं. तर मग चला जाऊ आरविशचे कपडे घ्यायला आता. आणि हा एक कुर्ता पैजामा दाखवलाय, पण आरविशला थोडा मोठा होईल म्हणून साईज चेंज करून घेते आहे.
प्लेनच घ्यायचा का असं डिझाईनमध्ये?
प्लेनच बरं आहे.
डिझाईनमध्ये
इकडे मग आता आरविशचं बघू, फायनल करायचं चाललंय कोणता घ्यायचा आहे ते. आरू, तो मोठी साईज आहे विशाल, थोडी छोटी साईज घ्या त्याच्यात,
छोटी दाखवली तुम्ही
थोडी छोटी साईज घ्या. आम्ही पुन्हा आहोत कुसुममध्ये, जिथे नेहमीच मी आरविशचे कपडे घेत असते. तुम्ही इकडे बघू शकता आरविशच्या कपड्यांची शॉपिंग चालू आहे.
तुमच्या शाळेमध्ये सांगितलंय.
शाळेमध्ये तर तसं सांगितलंच तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला. आणि आज शॉपमध्ये सगळे तीच गर्दी आहे, सगळेजण नऊवारी घेत आहेत. मुलींसाठी नऊवारी, मुलांसाठी कुर्ता, अशी शाळेचीच सगळी शॉपिंग चालू आहे. नऊवारी पण दाखवते, खूप सुंदर सुंदर आहेत नऊवारी, तुम्हाला दाखवते. वाव, हिचा कलर तुम्ही बघू शकता किती छान आहे. काही ब्लाऊज कलर.
ओ तीस नंबर दे.
तर हा एक पिंक कलर आहे नऊवारीमध्ये, तुम्ही बघू शकता ब्लाऊज किती सुंदर आहे. खरंच लहान मुलींची नऊवारी खूप सुंदर आहे, या खूप भारी वाटतात. तर तुम्ही इकडे बघू शकता लहान मुलांच्या रेडीमेड नऊवारे भेटतायत आणि रेडीमेड आहे, खूप सुंदर. इकडे बघा, हा असा मस्त गोल्डन कलरचा काठ आणि पर्पल कलर मध्ये आहे. पर्पलच ना वांगे दादा? पर्पल कलर मध्ये नऊवारी आहे. काठ बघू शकता तुम्ही. आणि याची किंमत किती दादा?
Thousand fifty M R P आहे, डिस्काउंट करून सिक्स फिफ्टीपर्यंत येतील.
अच्छा, म्हणजे दादांनी सांगितली थाउजंड फिफ्टी प्राइस आहे, पण डिस्काउंट करून तुम्हाला एक सिक्स फिफ्टी पर्यंत येऊन जाणार. आणि खरंच खूप सुंदर आहे. काय झालं? छोटासा ब्लाऊज आणि मागे बटन आहे, तुम्ही बघू शकता.
अशा कलर मध्ये आहे का?
नाही, ती साईज छोटी आहे, म्हणजे आहे चोवीस सव्वीसची नंबरची, पण त्याची साईज छोटी आहे, ती बसणार नाही.
आणि
ती पदर पण आतमध्ये, पदर मोठा नाही.
ही आहे छानशी अशी नऊवारी आणि हा तिचा पदर आहे नऊवारीचा.
उलटी उलटी.
मागे हा काष्टा आणि ही फ्रंट साइड आहे. त्याला ब्राह्मणी काठ म्हणतात ना, ही ब्राह्मणी काठमध्ये नऊवारी आहे, तुम्ही बघू शकता. आणि खरंच खूप सुंदर कलर आहे तिचा, पिंक कलर, राणी कलर थोडक्यात म्हणता येईल आपल्याला याला
पैसे पैसे काय आलं? टेबल पाहिजे पाहिजे होता बस.
असं. आणि ग्रीन कॉम्बिनेशन मध्ये आहे, तुम्ही बघू शकता.
बस बस.
दाखवली ती सेम तिचा हा ब्लाऊज त्याच पॅटर्न मध्ये आहे, फक्त ती कसं डिस्प्लेला लावलेली आहे. आणि ही बघा, ही अशी बॅक साईड तुम्ही बघू शकता ब्लाऊजची.
हॅलो, कुठला कलर घेऊ कोण
आणि अजून एक खूप छानसा कलर म्हणजे इकडे तुम्ही बघू शकता, काटा पदराची पैठणीच्या लुक मध्ये आहे ही नऊवारी.
पाठवलंय की बघा, बघा की नुसतं
आणि हा छोटासा मस्त तिचा ब्लाऊज. आणि कलर बोलाल तर मँगो कलर आहे आणि खरंच खूप सुंदर आहे ऑरेंज कलर.
का ते घेऊ ऑरेंज मधली
आणि काठ बघू शकता तुम्ही तिचे,
बघितला का तुम्ही? हा हा
ऑरेंज प्लस ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. पदर तुम्ही बघू शकता, अशी सुंदर काटा पदराची पैठणी टाईप मध्ये ही छोटीशी नऊवारी.
बस की बघा काय लागले की दादा? पाणी काय लागले?
कशाला
काठ बघा किती सुंदर दिसतो नऊवारीचा.
काय पांढरा पांढरा लागला,
तर तर अशा प्रकारे लहान मुलींच्या विविध कलरमध्ये खूप छान छान अशा नऊवारी भेटत आहेत.
पांढरा लागला.
आता शाळेमध्ये कार्यक्रम चालू आहेत, त्यानिमित्त म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते.
ही पाहिजे ना, ही पाहिजे.
नार्विसचे कपडे घेऊन झाले आहेत, चला पुढे अजून बाकी काय काय खरेदी करायची ती पण दाखवते तुम्हाला. तर आरविशचा कुर्ता आणि पॅन्ट घेऊन झालेली आहे, कुर्ता पैजामा घेऊन झालेला आहे आरविशचा. आणि आरविशचा तुम्ही बघू शकता दुकानामध्ये कुठे फिरतोय माहिती नाही, तिकडे बघा आतमध्ये दिसतोय तो. आणि दादा डिस्काउंट भारी देतात, <laughs> नेहमी डिस्काउंट करून देतात ते. आणि किसन नगरमध्ये म्हणाल तर दादांचं दुकान हे खूप फेमस आहे, मी लास्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे. आता जस्ट घरी आले भाजी घेऊन आणि आरविशला पण घेऊन गेलो. तर आरविशला उचलून घेऊन चालावं लागतं कारण खाली खूप चिखल आहे, त्यामुळे गर्दी पण खूप असते मार्केटला, त्यामुळे मग त्याला उचलून घेऊन चालावं लागतं. त्यामुळे विशालची आणि माझी चांगलीच वाट लागते. मी तर भाजीपाला घेत असते पण विशाल त्याला सोबत घेतात असं. आणि आठवड्याचा भाजीपाला माझा आज घेऊन झाला आहे. म्हणजे ॲक्च्युली रविवारी जाते मी खरं तर, पण आज गेले कारण मग आज माझ्याकडे टाईम आहे, तर म्हटलं जाऊन येते पटकन भाजीपाला वगैरे घेऊन येते. आणि आता रविवारी आषाढी एकादशी पण आषाढी एकादशी पण आहे, तर मग उपवास पण असतील, म्हटलं ठीक आहे चालेल. आणि अजून म्हणाल तर आता पाणी आलेलं आहे, घरातलं सगळं काम आवरायचं, पाणी आलेलं आहे आणि घरातलं सगळं काम आवरायचं आहे. कामं कामं कामं. ऑफिसमधनं आले, चहा घेतला आणि लगेच मार्केटला गेले, त्याच्यासाठी कुर्ता घेतला ते पण तुम्हाला दाखवलं. आणि आता नऊ वाजलेत, बरोबर पाणी आलेलं आहे, आता स्वयंपाक पण आहे, पाणी पण भरायचं आहे, घरातलं सगळंच आवरायचं आहे. सकाळी फक्त टिफिन बनवून निघून जाते मी, मग या वेळेला माझं सगळं घरातलं काम आवरायचं असतं. तर चला मग आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. हे ते गोष्ट मंडळी, इकडे बघू शकता तुम्ही, मी चाफ्याची फुलं घेऊन आली आहे मार्केटमधनं.
आणि खरंच छान आहेत. आणि देवाला स्वामींसाठी आणलीत खरं तर ही. मी मार्केटला जाते तर फुलं नेहमी घेऊन येते, दादरवरून पण आणायची, मला आवडतात ही फुलं खूप. इकडे वांगी आणली आहेत, केळी आणली आहे, त्याच्यानंतर ही तोतापुरी आंबा आहे हा. आणि मार्केटला छान चालू आहे, स्वस्त आहे थोडासा, म्हटलं घेऊन जावं. असं काय ऑफिसमध्ये जेवण झाल्यानंतर ह्या गोष्टी टिफिन सोबत असलेल्या बऱ्या. आणि इकडे आहे हिरवा मसाला, ही पालक घेतलेली आहे, छान आहे, मस्त आहे पालक, फ्रेश आहे. त्याच्यानंतर हे दोडके, आमच्याकडे दोडके म्हणतात, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं काय म्हणत असेल. मस्त अशी हिरवीगार गवार. आणि हा घेतलेला आहे लसूण. आणि ह्या विशेष करून भाजून खाण्यासाठी मस्त संध्याकाळी एन्जॉय करण्यासाठी भुईमुगाच्या शेंगा आणलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. मला दिसल्या मार्केटमध्ये, पटकन घेतल्या मी. तर असं सगळं बाजार हा मी घेऊन आलेली आहे. आणि ह्या माझ्या पूर्ण आठवड्याच्या भाज्या आहेत, बरोबर आठवडाभर चालतात. आणि असं नाही की ह्याच भाज्या असतात, त्याच्यासोबत नॉनव्हेज पण असतं. बुधवार असला तर अंड्याची चटणी असते, नाहीतर अंडा कढी असते, किंवा मग चिकन पण आणतात कधी कधी, कधी कधी मग सुकट असते. हे सगळं मी टिफिनमध्ये घेऊन जात असते. त्यामुळे मग बुधवार असो शुक्रवार असो नॉनव्हेज पण असतं. एवढंच म्हणजे एवढ्या भाज्यावरती पूर्ण आठवडा काही निघत नाही माझा, पण मग नॉनव्हेज असतं मध्ये मध्ये असं. तर मंडळी आता बघते, आता बघते स्वयंपाक नक्की काय करूया. ऑप्शनला पालक, डाळ पालक पण होऊ शकते, किंवा मग वांगे वांगे बटाट्याची भाजी पण होऊ शकते. म्हणजे मला लवकर वाटेल ते मी करेन आणि दाखवते तुम्हाला पण. चला एकदा मस्त ठेवून देते आणि कट करते. आणि याचा सुगंध असा पूर्ण घरभर येतो, छान वाटतं, मस्त आहे, छान आहे.
गवती चहा, गवती चहा खूप भारी लागतो मला तर मला तर खूप आवडतो.
पावसाळ्यात अजून छान लागतं.
खूप मला तर खूप छान आवडतो एकदम.
मंडळी स्वयंपाक झाला, ॲक्च्युली आले फ्रीजमध्ये सगळं भरून ठेवलं, त्याच्यातच मला साडेनऊ दहा वाजले आणि आता खूप उशीर झाला स्वयंपाकाला. पण म्हटलं ठीक आहे, एक विशालची पण सुट्टी आहे, त्यांना आता कसं रात्रीचं जेवण ते टिफिन घेऊन जातात, तिकडेच जेवण करतात, मग रात्रीचं जेवण त्यांना पॉसिबल नाही होत करायला, मग ते घरी आहे. म्हटलं ठीक आहे चला पूर्ण स्वयंपाक करूनच घेते. असं मग वरण भात आणि दोडका, डाळ दोडका करायचा विचार केला आहे. इकडे डाळ कांदा टोमॅटो छान लाल होतोय, भाजी बनवायची तयारी. इकडे भात घातलाय, डाळ बनवून झाली, डायरेक्टच डाळ कुकरला लावली आहे, त्यामुळे डाळ झालेली आहे. आणि इकडे दोडका स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कणिक पण भिजवून झालंय.
खूप दिवसांनी दोडक्याची भाजी, वा मजा आली.
आपण बनवत नाही हा भाज्या.
पाऊस बघा किती जोरात चालू आहे बाहेर. <laughs> ते रात्रीचा पडला तर काय वाटत नाही, पण कामाच्या वेळेस नको पडायला, है ना? सगळे कामं वगैरे सगळे थांबून जातात.
आर्विश बस. डाळ आणि दोडका, मुगाची डाळ आणि दोडका असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता फक्त याच्यामध्ये थोडी कोथिंबीर ऍड करायची आहे. विशालला गरम गरम जेवण वाढून दिलेलं आहे आणि खातायत. जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि आता भांडी घासायची आहेत. तुम्हाला भांडी दाखवते किती आहेत. आई बघा इकडे दिसत असेल. आणि आता एवढी भांडी घासायची आहेत. वाजलेत तुम्हाला खरं सांगायचं तर सव्वा बारा झालेत आणि आत्ता जस्ट आवरलं. ॲक्च्युली मार्केटमधनं आले तर पाणी आलं होतं आणि घरात मला असं थोडं पसारा पडला होता, खूप जास्त चिडचिड होत होती, म्हणून मग मी काय केलं, जेवण स्वयंपाक राहू दिला आणि पटापट पटापट म्हणजे भांडी कपडी लादी पूर्ण घर आवरून घेतलं, किचन वगैरे एकदम मस्त स्वच्छ केला आणि नंतर स्वयंपाक केला. म्हणून मग मला एवढा उशीर झाला स्वयंपाकाला आणि जेवायला. आरविश तर चालली आहे मस्ती, आजा जा तिकडे. आरविशची चालली आहे मस्ती आणि आता एवढं भांडे घासते, परत किचन साफ करते आणि झोपेल असं. चला आवरून घेते आणि बाहेर भांडे घासून झाले, किचन साफ करून झाला, घरातलं सगळं आवरलंय आणि आता मस्त निवांत बसले जरा वेळ. मग
छान वाटतंय जेवण वगैरे करून, सगळं काम आवरलं.
त्यांची फेवरेट भाजी होती. जेवताना मला काय बोलले विचारा जरा, सांगा त्यांना.
खूप छान होती भाजी, खूप छान झालेली आहे दोडक्याची भाजी. खूप दिवसानंतर खाल्ली. मुगाच्या डाळीसो मुगाच्या डाळीमध्ये ती भाजी खूप छान लागते.
हा.
खूप मजा आली आणि वरण भातासोबत पण खूप छान लागली. पोटभर जेवण झालं.
ऍक्च्युली मला ही भाजी आवडत नाही आणि मी जास्त खाल्लेली नाहीये. माझ्या घरी गवार, दोडका, गिलके, त्याच्यानंतर अजून वांगे पण जास्त नाही बनत. आमच्या घरी सतत नॉनव्हेज चालतं, पण विशालला या भाजी खायची सवय आहे आणि त्या भाज्या मला नाही आवडत. असं आहे, दोघांमध्ये खूप डिफरंट आहे. मला सुरण आवडतं, सुरण फ्राय करून. कारले आवडतात मला, विशालला कारले बिलकुल नाही आवडत. भरपूर अशा काही गोष्टी आहेत ज्या आमच्या दोघांच्या आवड निवड खूप वेगळी आहे, असं आहे ना विशाल?
जी गोष्ट मी ट्राय नाही केली तर मी ते खात नाही कधी.
<laughs> असं. तर मग चला मंडळी, ह्या व्हिडिओला खूप छान छान अशा कमेंट्स करा. ह्या व्हिडिओसाठी मी खूप एक्सायटेड आहे आणि मी तुमच्या कमेंट्सची नक्की वाट बघेल ह्या व्हिडिओच्या खाली की खूप दिवसाने आपला हा व्हिडिओ येईल खरं तर. त्यासाठी I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
लाईक करा, शेअर करा.
बाय.
बाय.
आरू बाय कर सर्वांना.
बाय.
Bye bye.